केएलई रोड फुटपाथवरील पार्किंगकडे पोलिसांचा कानाडोळा. शहरातील फुटपाथवर वाहने पार्क करणे अथवा चालवणाऱ्यावर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलेला असतानाही कोल्हापूर सर्कल ते केएलई हॉस्पिटलपर्यंतच्या फुटपाथवर मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहने पार्क करण्यात आली आहेत. फुटपाथ पादचाऱ्यांसाठी करण्यात आले आहे. पादचारी मुख्य रस्त्यावरून चालत जात असताना दिसत आहेत. वाहनाची धडक बसून दुर्घटना होऊ नये यासाठी पादचाऱ्यांसाठी फुटपाथचा उपयोग केला जातो. असे असताना वाहतूक पोलीस विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. याकडे वरील पोल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून तात्काळ लक्ष देण्याची मागणी सामान्य जनतेकडून होत आहे. कोल्हापूर सर्कल ते केएलई हॉस्पिटलपर्यंतच्या फुटपाथची निर्मिती झाल्यापासून सदर फुटपाथ अर्थात पदपथ पादचाऱ्यांसाठी आहे. असे असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुचाकी पार्किंग करून पादचाऱ्यांसाठी रस्ता बंद करण्यात आला आहे. यामुळे पादचारी मुख्य रस्त्यावरून ये जा करून ये जा करत असताना दिसत आहेत. हे फुटपाथ दुचाकी वाहन चालकांच्या सोयीसाठी करण्यात आले का, असा प्रश्न सामान्य जनतेने व्यक्त केला आहे. कारण चिरीमिरी गोळा करण्यात व्यस्त असणाऱ्या रहदारी पोलिसांच्या दुर्लक्षामुळे हा फुटपाथ सर्रासपणे दुचाकी वाहने पार्क करण्यासाठी वापरला जातो. कोल्हापूर सर्कल ते केएलई हॉस्पिटलपर्यंतच्या रस्त्यावर दिवसभर मोठ्या प्रमाणात रहदारी असते. अशा परिस्थितीत फुटपाथ दुचाकी वाहनांनी व्यापला असल्यामुळे पादचाऱ्यांना गैरसोय व अपघाताचा धोका पत्करत रस्त्यावरून ये ये जा करावी लागते. फुटपाथवर पार्किंग करू नये असा आदेश पोलीस प्रशासनाने नुकताच जरी केला आहे जारी केला आहे. मात्र या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लावत दुचाकी वाहन चालक निर्धास्तपणे कोल्हापूर सर्कल ते केएलई हॉस्पिटलपर्यंतच्या फुटपाथवर आपली वाहने पार्क करत आहेत. तेव्हा संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन सदर रस्त्याच्या फुटपाथवरील पार्किंगला आळा घालावा. फुटपाथवर वाहने पार्क करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी जोरदार मागणी सदर रस्त्याचा वापर करणारे पादचारी व जागरूक नागरिकांकडून केली जात आहे.